नाही, अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे. विशेषतः आत्ता शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेण्याकरता कुठली व्यवस्थाच उरलेली नाही. ते जिल्हा स्तरावर नाही, ते तालुका स्तरावर नाही. ज्या प्रकारे पोस्टिंग होत आहेत, ज्या प्रकारे वेगवेगळे अधिकारी पोस्ट केले जात आहेत, अनेक ठिकाणी त्या पोस्ट केलेल्या अधिकाऱ्यांना, कारण ते अशा प्रकारे त्या ठिकाणी इन्फ्लुएन्स वापरून आलेले आहेत, कुठला मी सांगणार नाही, त्यामुळे त्यांना गरिबाकडे पाहायला फुरसत नाहीये. आणि मंत्री असतील, पालकमंत्री असतील, सरकार असेल, मुख्यमंत्री असतील, यांचं माझं मत असं आहे की या संपूर्ण शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष आहे. कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांना आज दिलासा देण्याचा एकही निर्णय हे सरकार करत नाहीये. आपण बघा, आज आत्महत्या इतक्या मोठ्या प्रमाणात वाढतायत. अशा या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं की या घटनेकडे फार गांभीर्याने बघितलं पाहिजे. एकतर त्यांचा जो प्रश्न आहे, किमान त्यांच्या मृत्यूनंतर तरी तो प्रश्न सोडवला पाहिजे आणि त्यांच्या परिवाराला, कुटुंबाला मदत केली पाहिजे.